पहा, उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या वर्धापन दिवसानिमित्तानं मोदीजी मिंदे गट यांना काय घोषणा देतात आणि यांना नवी चॅलेंजेस काय देतात हे आपण पुढील काही वेळातच पाहू. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सध्या मोठं विधान, मोदी पंतप्रधान पदाहून हटणार. काही दिवसातच एक तुम्हाला नवी ब्रेकिंग न्यूज मिळणार. हे सरकार पडणार आणि हे सरकार पडलंच पाहिजे आणि हे पुन्हा निवडणुका घेण्यासाठी आम्ही सज्ज आहोत आणि हे सरकार आम्ही पाडणार आहोत. ही काळ्या दग दगडावरली पांढरी रेग आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. सरकार पडलं नाही तर आम्ही इंडिया आघाडीचं सरकार स्थापन करू, पण हे सरकार पाडू. आणि माझ्यावर एक आरोप केला जातोय की शिवसेनेला हिंदू मतं नाही पडली. हो नाही पडली, हो मुस्लिम पडली पडली. या शिवसेनेला पूर्ण धर्माची, पूर्ण जातींची, पूर्ण हिंदूंची, मुस्लिमांची, सर्वांची मतं पडलेली आहे. हे तुम्ही लक्षात असून द्या. नुसतं मुस्लिम मतं नका पाहू, हे तर आमचेच आहे, पण सगळे सुद्धा आमचे आहेत. मुनगंटीवार गद्दार असून वाघनखे आणायला चालली, त्या वाघनखेचा अपमान करू नका. छत्रपती शिवाजी महाराज तुम्हाला कधी माफ करणार नाही, असा खोचक टोला उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी केला सुधीर मुनगंटीवारवर. शिवरायांचा जो भगवा आहे त्याला तुम्ही कलंक लावता, एक ध्यान ठेवा, हे आम्हाला खपून चालणार नाही. आम्ही येत्या विधानसभेला तुम्हाला तो भगवा काढायला लावू आणि छत्रपती शिवाजी राजांना तुमच्या या दलिंद्र अवलादीपासून मुक्त करू. समाजाला माहित आहे ते का आमच्या सोबत आहे की त्यांना माहिती आहे, हे वार करतील तर समोरून करतील. भाजप सरकार पाठीमागून वार करणाऱ्याची अवलाद आमची नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे स्पष्टच बोलले. एकनाथजी शिंदे म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांना मिंधे म्हणतात. मिंधे आणि भाजपला सगळ्यांना माझा इशारा आहे, जर तुम्ही शंड नसाल तर बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या शिवसेनेचा सिम्बॉल न लावता निवडणूक लढवून दाखवा आणि विजयी होऊन दाखवा, मग तुम्हाला मी म्हणेल. विजय झाले नाही तर शंड म्हणून गावात फिरा, विजय म्हणून गावात फिरून देणार नाही उद्धव बाळासाहेब ठाकरे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी आवाहन केलं की बाळासाहेब ठाकरेंचा फोटो बाजूला ठेवा, बाळासाहेब ठाकरेंनी दिलेली ती शिवसेना आहे ती बाजूला ठेवा आणि मिंदे बाजूला ठेवा आणि या उतारा विधानसभेच्या मैदानामध्ये. तुम्हाला नाही खर्चीकरण केलं, नाव बदलून ठेवायचं उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि बरं झालं लोकसभा निवडणूक झाली, आपले कोण आणि परके कोण हे या निवडणुकीत स्पष्ट झालेलं आहे. जनाला उद्धव बाळासाहेब ठाकरे नको म्हणून बिनशर्त पाठिंबा दिला, शर्त काढून पाठिंबा दिला. महाराष्ट्रातली निवडणूक पाच टप्प्यात झाली, ती अगोदर दहा टप्प्यात असतं तर मोदीजी आणि सर्व जे काय आहे यांना मी चांगलं धुतलं असतं.